नमस्कार, Meenatai Kitchenमध्ये मनपूर्वक स्वागत. 11 टिप्स. नंबर 1, थंडीच्या दिवसात हळदीचे दूध पिण्याचे अनेक फायदे होतात. यामध्ये प्रथिने, कॅल्शियम, फायबर, लोह आणि जस्त यासारखे अनेक पोषक घटक शरीरास हळद दुधापासून मिळतात. नंबर 2, शुगर कंट्रोलमध्ये राहण्यासाठी शेवग्याच्या शेंगा अतिशय गुणकारी आहेत. तर शेवग्याच्या शेंगा आपल्या आहारात महत्त्वाच्या असल्यामुळे शुगर नेहमी कंट्रोलमध्ये राहते. नंबर 3, पोटाचे आजार व बद्धकोष्ठता कमी करण्यासाठी संध्याकाळी मखाना खावे. नंबर 4, मध आणि गाजराचा रस मिक्स करून पिल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते. नंबर 5, गरम पाण्यासोबत खजूर खाल्ल्याने घशातील कफ होण्याच्या समस्यापासून आराम मिळतो. नंबर 6, नियमित केळी खावे, रक्तदाब नियंत्रणात राहतो. नंबर 7, चेहऱ्यावर काळपटपणा, डाग आले असतील तर कोरफड जेलमध्ये हळद मिक्स करून लावावे. नंबर 8, लहान मुलांच्या कपड्यांना नेहमी शाईचे डाग लागलेले असतात. डागावर कोलगेट लावून सुकू द्यावे आणि नंतर साबण, ब्रश घासून पाण्याने स्वच्छ करून टाकावे. नंबर 9, रोज रिकाम्या पोटी 5 काजू खाल्ल्याने आणि त्यावर अर्धा चमचा मध खाल्ल्याने स्मरणशक्ती सुधारते व मानसिक दुर्बलता कमी होते. नंबर 10, कंबरदुखीचा खूप जास्त त्रास असल्यास कापूर मोहरीच्या तेलात मिक्स करून कंबरेवर मसाज करावे. नंबर 11, घामाचा वास खूप येत असल्यास आंघोळीच्या पाण्यात गुलाब अर्क टाकावे. वरील टिप्स कशा वाटल्या ते मला कमेंट्स करून कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असल्यास meenatai kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.